लातूरच्या अहमदपूरमधून सहदेव होणाळे आणि गणेश सूर्यवंशी या शेतकऱ्यांनी पाठीवर नांगर घेत पाचशे किलोमीटरची पदयात्रा काढली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी यासह इतर मागण्यांसाठी आता ही पदयात्रा काढण्यात आली असल्याची देखील माहिती आपल्याला मिळते. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उद्या सकाळी अकरा वाजता मंत्रालयात धडक देण्याचा निर्धार त्यांचा आहे. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी.
कर्जमाफी व्हावी यासाठी लातूरच्या अहमदपूर या ठिकाणावरनं दोन शेतकरी चालत येत आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घ्या नेमकं हे शेतकरी कशासाठी आलेले आहेत.
आमच्या तालुक्यामधील हडोळती गावामध्ये एका शेतकऱ्याने, शेतकरी दाम्पत्याने स्वतःच्या खांद्यावर नांगर धरून ओढला आणि ती बातमी व्हायरल झाली. सभागृहात त्यावर चर्चा झाली आणि सभागृहातील काही मंत्र्यांनी त्या शेतकऱ्याला कर्जमाफीचे वचन दिले आणि तशा पद्धतीने त्यांना पैसे देऊन त्यांची कर्जमुक्ती सुद्धा केली. हा प्रकार बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की बाबा हे सत्क सरकार जर एखाद्या शेतकऱ्यानं खांद्यावर नांगर घेऊन ओढल्यानंतरच कर्जमाफी करणार असेल, महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्याने कर्ज म्हणजे नांगर ओढण्याची वाट बघत असेल, तर मीच स्वतः नांगर घेऊन मंत्रालयात येतो येतो म्हणून मी या ठिकाणी निघालो. मी माझ्या शेतकऱ्याच्या आणि माझ्या न्याय हक्कासाठी कर्जमाफी मुक्तीसाठी या ठिकाणी आलेलो आहे.
Vikas Kate, Saam T V news, Mumbai, Thane.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.